DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
वृद्धाश्रमातील आजी आजोबांना सामाजिक व धार्मिक ग्रंथ भेट देऊन खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस साजरा. ज्येष्ठ नेते पद्मविभूषण खासदार शरदचंद्र पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पिंपरी चिंचवड शहर पदाधिकाऱ्यांनी सहारा वृद्धाश्रमातील निराधारांचा सन्मान करत त्यांच्या समवेत आज स्नेहभोजनाचा आनंद लुटला. आंदर maval येथील कुसवली या गावात असलेल्या सहारा वृद्धाश्रमात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड शहर जिल्हा अध्यक्ष भाई विशाल जाधव, पै दीपक रोकडे, बाळासाहेब शिंदे, सदाभाऊ चव्हाण, रिटायर PSI Mohan Salve साहेब आदी पदाधिकाऱ्यांनी येथील 14 आजी आजोबांचा शाल, श्रीफळ, सामाजिक व धार्मिक ग्रंथ देऊन सन्मान केला. त्यानंतर सर्वांनी एकत्रित स्नेहभोजन घेतलं. वंचित व निराधारांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार करत असलेलं कार्य तसेच या मंडळींच्या जीवनातील अंधार प्रेमानं दूर करण्याचा आमचा सदैव प्रयत्न राहील, अशी भावना भाई विशाल जाधव यांनी यावेळी व्यक्त केली. भविष्यात सहारा वृद्धाश्रमास वेळोवेळी मदत करण्याचं आश्वासन पैलवान दीपक रोकडे यांनी दिलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नितीन भोगले यांनी केलं, तर लता चिमटे यांनी सर्वांचे आभार मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.